शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकतानगर Chakan. मी मराठी आमुची भाषा या विषयावर कविता सादर करत आहे. मराठी भाषा आमुची आई, मराठी भाषा आमुची आई, तिच्यासारखी कोणी नाही, तिच्यासारखी कोणी नाही. दिले आम्हास तिने ज्ञान, दिले आम्हास तिने ज्ञान, ती आहे सर्वात महान, ती आहे सर्वात महान. मराठी भाषा महाराष्ट्राची शान, मराठी भाषा महाराष्ट्राची शान. शब्द ऐकता हरपून जाते भान, शब्द ऐकता हरपून जाते भान. मराठी भाषेचा आहे मान, मराठी भाषेचा आहे मान. मराठी भाषा सर्वात छान, मराठी भाषा सर्वात छान. मराठी भाषेला नाही तोड, मराठी भाषेला नाही तोड. मराठी भाषा आमुची गोड, मराठी भाषा आमुची गोड. मराठी आमुची भाषा, मराठी आमुची भाषा, तिच्या चरणी ठेवी तू माता, तिच्या चरणी ठेवी तू माता. धन्यवाद.
फटांगरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकतानगर. मी आज तुमच्यासमोर वडील या विषयावर कविता सादर करत आहे. वडील माझे खूप छान, त्यांच्यामुळे मिळतो सन्मान. वडील माझे खूप छान, त्यांच्यामुळे मिळतो सन्मान. राब राब राबुनी करतात काम, आमच्यासाठी गाळतात घाम. राब राब राबुनी करतात काम, आमच्यासाठी गाळतात घाम. वडील दिवाळीला फाटलेलं शर्ट घालतात, पण मला नवीन फ्रॉक आणतात. वडील दिवाळीला फाटलेलं शर्ट घालतात, पण मला नवीन फ्रॉक आणतात. वडिलांशिवाय राहू शकत नाही, त्यांच्या पाया पडल्याशिवाय माझा दिवस जात नाही. वडिलांशिवाय राहू शकत नाही, त्यांच्या पाया पडल्याशिवाय माझा दिवस जात नाही. वडील कधी रडत नाही, वडील कधी रडत नाही. मुलगी सासरी जाताना रडल्याशिवाय राहत नाही. वडील माझे खूप छान, त्यांच्यामुळे मिळतो सन्मान. वडील माझे खूप छान, त्यांच्यामुळे मिळतो सन्मान. धन्यवाद.
मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकता नगर Chakan. मी तुमच्यासमोर आई या विषयावर कविता सादर करणार आहे. आई, आई आई तुझ्या बिना मला करमत नाही. आई आई तुझ्या बिना मला करमत नाही. तू हसल्यावर मला हसू येई, तू हसल्यावर मला हसू येई, तू रडल्यावर मला रडू येई. अशी कशी ग तू आई, अशी कशी ग तू आई, माझी लाडकी माई, माझी लाडकी माई. तू आहे सर्वांची माऊली, तू आहे सर्वांची माऊली. माझ्या जीवनात बनून आली मायेची सावली, माझ्या जीवनात बनून आली मायेची सावली. तू आहे मायाळू, तू आहे दयाळू, तू आहे मायाळू, तू आहे दयाळू. आई आई तुझ्या बिना मला करमत नाही. आई आई तुझ्या बिना मला करमत नाही. धन्यवाद.
चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकता नगर Chakan. मी आज तुमच्या समोर आई याबद्दल कविता सादर करणार आहे. आई माझी खूप प्रेमळ, ती आहे खूप निर्मळ. आई माझी खूप प्रेमळ, ती आहे खूप निर्मळ. जन्म दिला आहे मला, कशी विसरू मी तिला. जन्म दिला आहे मला, कशी विसरू मी तिला. राब राब राबुनी करते काम, आमच्यासाठी गाते घाम. राब राब राबुनी करते काम, आमच्यासाठी गाते घाम. तुटक्या चपला शिवून घालते, गरिबी तिच्या मनात सलते. तुटक्या चपला शिवून घालते, गरिबी तिच्या मनात सलते. आई आहे खूप छान, तिच्यामुळे मिळतो मान. आई आहे खूप छान, तिच्यामुळे मिळतो मान. अंगाई गीत गाते, थोपटूनी झोपी घालते. अंगाई गीत गाते, थोपटूनी झोपी घालते. कष्ट करून रात दिन जमविते आमच्यासाठी धन. कष्ट करून रात दिन जमविते आमच्यासाठी धन. खूप आईचे उपकार, मानू कसे मी आभार. खूप आईचे उपकार, मानू कसे मी आभार. आई माझी खूप प्रेमळ, ती खूप निर्मळ. धन्यवाद.
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकतानगर Chakan. मी आज तुम्हाला पाखरे या विषयावर कविता सादर करीत आहे. उडतात मस्त आकाशात पाखरे, उडतात मस्त आकाशात पाखरे, निळ्या निळ्या आकाशात दिसतात चिमुकले, निळ्या निळ्या आकाशात दिसतात चिमुकले, निळ्या निळ्या आकाशात दिसतात. उंच उंच भरारी घेतात, स्वच्छंद विहार करतात. उंच उंच भरारी घेतात, स्वच्छंद विहार करतात. दिवसा पाखराचे मंजूळ गाणे, दिवसा पाखराचे मंजूळ गाणे, रात्री झाडावरती विसावे चांदणे, रात्री झाडावरती विसावे चांदणे. सकाळ सकाळी भरते आभाळ पाखराने, सकाळ सकाळी भरते आभाळ पाखराने, रात्री दिसते सगळे सुने, रात्री दिसते सगळे सुने. धन्यवाद.
प्राथमिक शाळा. मी आज तुमच्या समोर आई या विषयावर कविता म्हणणार आहे. आई गो आई तू माझी माई, आई गो आई तू माझी माई. आई तू किती कष्टाळू, मी किती नखराळू. आई गो आई तू माझी माई, आई गो आई तू माझी माई. आई तू किती प्रेमाळू, मी किती आगाऊ. आई गो आई तू माझी माई, मी तुझा बाळ. या जगात सगळ्यांची आई म्हणजे माई. आई गो आई तू माझी माई, मी तुझा आई घरा आई तू घराची कमान, मी घराचा इमान. आई गो आई तू माझी माई.
नाव मला वाटते. नदी ग नदी मला नदी बनू दे, नदी ग नदी मला नदी बनू दे. ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांना पाणी देऊ दे, ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांना पाणी देऊ दे. झाड रे झाड मला झाड बनू दे, झाड रे झाड मला झाड बनू दे. आणि प्राण्यांना, माणसांना आणि पक्ष्यांना फळे ऑक्सिजन वाटू दे. प्राण्यांना, माणसांना आणि पक्ष्यांना फळे वा ऑक्सिजन वाटू दे. शाळा ग शाळा मला शाळा बनू दे, शाळा ग शाळा मला शाळा बनू दे. गरिबांच्या मुलांना खूप खूप शिकू दे, गरिबांच्या मुलांना खूप खूप शिकू दे. पक्षा रे पक्षा मला पक्षी बनू दे, पक्षा रे पक्षा पक्षी बनू दे. उंच भरारी घेऊन सारं जग फिरू दे, उंच भरारी घेऊन सारं बघ जग फिरू दे. धन्यवाद.